नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या यूट्यूब आणि फेसबुक या चॅनलवर. तर सांगायचं झालं तर आता आम्ही या चौफुलीवर, आणि ही चौफुली म्हणजे विहीर फाटा किंवा याला पांढरी विहीर देखील बोलतात, अशा या ठिकाणी या जागेवर आम्ही उभे आहोत. इकडनं हा पिंपरीकडनं येणारा रस्ता, इकडनं हा गाडोल्याकडे येणारा रस्ता, तसेच इकडनं सोनतकडून येणारा हा रस्ता, अशी या ठिकाणी एक चौफुली म्हणून प्रसिद्ध आहे. आणि हा रस्ता इकडे झुरकडे जिथे तर खास करून जेथे काही कार्यक्रम आहे, जेथे काही आता हे कथेचे आयोजन केलेले आहे, या ठिकाणी या रस्त्यालगतच झुरकड्याच्या गावाच्या पलीकडे पत्राळ आणि झुरखेडा या रस्त्यावर लागूनच त्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तर अशा या ठिकाणी महाराजांचे एक या आपल्या परिसरात आगमन होत आहे. मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती द्यावी व या कार्यक्रमाच्या कथेचा लाभ घ्यावा, कारण ह्या असे हे कार्यक्रम, मोठे मोठे कार्यक्रम हे काही असे सहजासहजी जास्त वेळा होत नाही. फार दिवसामध्ये किंवा फार वर्षातून एखादी वेळा घडतात असो. तसेच हा रस्ता इकडे चोपड्याकडचे जे काही भाविक येणारे असतील, खास करून त्यांच्यासाठी गाडोदा, भोकर ह्या मार्गाने जरी आले तर पहिल्यांदा इथे यावं लागेल आणि त्याच्यानंतर मग इकडे जळगाव ह्या रस्त्यावर झुरखेडा, पाडदी. तर मित्र हो, आम्ही आता झुरखेडा पत्राळ या रस्त्यावर उभे आहोत आणि श्री परमपूज्य पंडित धीरेंद्रजी शास्त्रीजी महाराज यांचे जे ते कथाचे आयोजन आहे, नियोजन आहे, जे ते कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही अगदी जवळच आम्ही पाहतोय आहे, आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता येथे कार्यक्रमाची अगदी जोमानं तयारी सुरू आहे. तसेच गावकरी किंवा आजूबाजूचे काही भक्त मंडळी असे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि फार अगदी मनापासून जोरावर म्हणजे काम चालू आहे, कारण आता काही जास्त दिवस कार्यक्रमाला राहिले नाही, उरले नाही, वेळ कमी आहे, त्याच्यामुळे येथे काम फार जोरामध्ये चालू आहे. हा या ठिकाणी येथे 108 यज्ञांची तयारी अगदी हे तयारी सुरू आहे. अगदी बांधकाम वगैरे चालू आहे या ठिकाणी. आणि पहा, हे काही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी फिरतायत, पाहणी करतायत. पहा, हे असे या ठिकाणी कुंडी बनवण्यात आलेली आहे. असे हे एका लाईनमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 9 असे या ठिकाणी. तर अशी या ठिकाणी आपले बागेश्वर महाराज त्या उपस्थित देणार आहेत आणि भक्त मंडळीची गैरसोय होणार नाही याची देखील काळजी घेण्यात आलेली आहे. जेवढी जागा लागेल किंवा जसा परिसर पाहिजे तशी या ठिकाणी सुविधा केलेली आहे. आणि खरोखरच मी तर म्हणतो की ह्या आपल्या परिसरामध्ये एवढे मोठे बागेश्वरजी महाराज यांच्या आम्हाला आपल्यासारख्यांना प्रत्यक्ष दर्शन होईल, त्यांचे पावलं आपल्या या धरतीला लागतील आणि आपला परिसर पवित्र होईल, असा हा योग घडून येतो आहे. आणि काही आता जास्त नाही, जवळजवळ 24 तारखेला कार्यक्रमाची पूर्ण सुरुवात होऊन जाईल. त्यामुळे भाविकांना एवढंच सांगायचे आहे की जेवढा लाभ घेता येईल, जेवढी उपस्थिती देता येईल तेवढे येण्याचा प्रयत्न करा. आणि खास करून दोन शब्द आपल्या कानावर पडतील आणि महाराजांचे दर्शन देखील होईल. कारण <clears throat> ते हां हां आताच्या मी शिरपूरला नुकताच कार्यक्रम झाला मिश्राजी यांच्या आणि आम्ही प्रदीप मिश्रा यांच्या आम्ही त्या ते पाहून आलो. तर एकदम पाहिजे तसा कार्यक्रम म्हणजे अगदी मनापासून चांगली सेवा वगैरे केली आणि कार्यक्रम बी तसाच घडून आणला त्यांनी. अगदी काही कुठल्या गोष्टीची कमतरता नाही, तक्रार नाही किंवा काही असं उचित अनुचित प्रकार काही नाही. अगदी परिपूर्ण पहा या ठिकाणी असं हे बरं सर महाराज.
परमपूज्य पंडित धीरेंद्र शास्त्री उर्फ bageshwardham सरकार यांच्या मुखातून हनुमंत कथेचे आयोजन झुरखेडा, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी आयोजित केलेले असून 25 तारखेला शास्त्रीजींचं आगमन जळगाव विमानतळावर होत असून 26 तारखेपासून 5 दिवसीय हनुमंत कथेचे आयोजन झालेले आहे आणि 30 तारखेला 28 तारखेला कोणतं दिव्य दरबारचे आयोजन सुद्धा केलेले आहे. या जागेच्या अनुषंगाने जर आपण अपेक्षित पब्लिक किंवा क्राऊडची अपेक्षा केली तर जवळपास 10 लाख ते 15 लाख पब्लिक इथं येईल आणि या हनुमंत कथेचं लाभ घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही लोकांना, पब्लिकला आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या दिव्य दरबाराचा आणि कथेचा लाभ घ्यावा व तन मन धन सर्व प्रकारची मदत आम्हाला करावी. आपण स्वतः आयोजक आहात असं समजून इथं आपली सेवा द्यावी ही आम्ही आयोजन समितीतर्फे विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे, गेल्या बऱ्याच दिवसांपासून या ठिकाणी आपल्या इथे परमपूज्य धीरेंद्र शास्त्री महाराजांचं हनुमंत कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल आपले जे मुख्य आयोजक आहेत या ठिकाणी संदीप पाटील या ठिकाणी बसलेले आहेत आणि आम्ही सर्व जी मुख्य आयोजन कमिटी आहे या ठिकाणी आता अतिशय उत्साहामध्ये सर्व या ठिकाणी मदत करत आहात. आणि तुम्ही बघत असाल या ठिकाणी बरंचसं जे ग्राउंड असेल तर 100 एकरमध्ये हे सर्व नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. 40 एकरची पार्किंग असेल, 40 एकरमध्ये दोघं साईडला पार्किंग, नंतर अन्नपूर्णा योजना सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, ज्या ठिकाणी दररोज 1 ते 1.5 ते 2 लाख लोक या ठिकाणी जेवण करणार आहेत. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी बऱ्यापैकी वैद्यकीय मदतसाठी खूप नामदार गुलाबराव पाटील साहेब असतील, गिरीश भाऊ महाजन असतील किंवा नामदार एकनाथजी शिंदे असतील यांच्या वतीने सुद्धा मदत उपलब्ध झालेली आहे. रुद्र यज्ञ या ठिकाणी 108 कुंडी यज्ञाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय सुंदर ही पवित्र भूमी आजपासून ही सुरू झालेली आहे, जी होणार आहे. असं सुंदर नियोजन गेल्या 1.5 वर्षाआधी संदीप पाटील हे ज्या ठिकाणी बसलेले आहेत यांनी या कथेच्यासाठी बागेश्वर धामला जाऊन बाबांची तारीख या ठिकाणी घेतलेली होती आणि सर्वे सर्वा या ठिकाणी जी मेहनत त्यांनी घेतली याचं आज सुंदर आपण या ठिकाणी याचं नियोजन आपण बघत आहोत. तर या ठिकाणी पंचक्रोशी असेल, जळगाव जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्य असेल, या सर्वांना या ठिकाणी अतिशय आनंद सर्व नागरिकांना या ठिकाणी झालेला आहे.
जय श्रीराम, जय bageshwardham. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या स्वयंभू महादेवांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या झुरखेडा नगरीमध्ये आणि पंचक्रोशीत झुरखेडा निमखेडा या गावात परमपूज्य bageshwardham सरकार धीरेंद्र शास्त्री यांच्या श्रीमुखातून हनुमंत कथा व आपले काशीतले विद्वान पंडित त्यांच्या वाणीतून सरस्वती विराजमान असलेले पंडित माणिकराव आणि त्यांच्यासोबत चंद्रकांत माणिक यांच्या उपस्थितीत हवन 108 हवनकुंडी रुद्रमहायाग, कारण की आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये यागाला फार महत्त्व आहे, त्यासाठी आवर्जून सर्व सनातन हिंदू धर्मांनी यागासाठी आवर्जून इथे सहभाग घ्यावा व सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती. जय श्रीराम.